गुलामीच्या वाळवंटात जन्माला येऊन स्वातंत्र्याचा महासागर निर्माण करणारा एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 33 कोटी देवांच्या आधी हिंदू स्वराज्याच्या देवतेला, Maharashtra वर स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या सिंहाला मानाचा मुजरा. जगावे तर वाघासारखे आणि लढावे तर शिवरायांसारखे. भारताच्या इतिहासात अनेक राजांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला, परंतु त्यांच्यात आणि शिवरायांमध्ये एक फरक आहे. इतरांनी आपल्या वाडवडिलांच्या राजगादीवर बसून राज्य चालवले, पण शिवरायांनी स्वतः संघर्ष करून स्वराज्य निर्माण केले. ज्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केले त्यांच्यापेक्षा मोठी प्रेरणा आणखी काय असू शकते? तर या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर 50 ज्वलंत विचार, जे तुमच्या अंगात प्रेरणेची आग लावतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात देवानी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द maratha Shivba होऊन गेला. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. देवाला दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे खूप जण पाहिले, पण रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य निर्माण करणारे एकच राजे, छत्रपती शिवराय माझे. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. शब्द पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. अंगात हवी रग, रक्तात हवी धग, छाती आपोआप फुगते एकदा जय शिवराय बोलून बघ.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
महिलेची सुरक्षा असो किंवा आतंकवाद, राजे असते तर परिस्थिती वेगळी असती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, कारण आमचे आदर्श आहेत राजे शिवछत्रपती. शूरता हा माझा आत्मा आहे, विचार आणि विवेक ही माझी ओळख आहे, क्षत्रिय हा माझा धर्म आहे आणि छत्रपती शिवराय माझे दैवत आहेत. जाती धर्माच्या भिंती भेदून माणसाला माणुसकीने जगायला शिकवणारे राज्य म्हणजे शिवरायांचे स्वराज्य. मित्र जोडावे शिवाजी महाराजांसारखे, ज्यांच्या साथीने जग जिंकता येईल. मैत्री टिकवावी शंभूराजांसारखी, ज्यांच्यासोबत मरतानाही भागीदारी करता येईल.
जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा जास्त आम्ही छत्रपतीला मानतो. एका गालावर मारल्यावर दुसरा गाल पुढे करणाऱ्यातले आम्ही नाही. आमच्या राजांची शिकवण आहे, अन्याय करायचा नाही आणि सहनही करायचा नाही. भगवा म्हणजे नुसता झेंडा किंवा निशाणी नाही. भगवा म्हणजे सह्याद्री, भगवा म्हणजे स्वराज्य, भगवा म्हणजे साक्षात शिवछत्रपती. ना शिवशंकर ना कैलासपती, ना लंबोदर तो गणपती, नतमस्तक तयाचरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती, देव माझा तो राजा छत्रपती. कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्यास जर मार्ग असेल तर मी तो शोधेन, जर कोणताही मार्ग नसेल तर तो मी निर्माण करेल. ज्याचे विचार मोठे असतात त्याला भला मोठा डोंगरही मातीचा गोळा वाटतो. शत्रूला दुर्बळ समजू नका, पण अधिक बलवान समजून घाबरूही नका. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले फौलाद, धन्य हा Maharashtra, धन्य आपले महाराज. दीनदुबळ्यांचा वाली तो, गरिबांचा कैवारी तो, ना धरतीचा ना स्वर्गाचा, रयतेचा राजा तो. कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची. आज राजांमधला एक जरी गुण आपण अंगीकारला तर राजे मनापासून खुश होतील. त्यांच्या मावळ्यांकडून त्यांना हाच खरा मानाचा मुजरा ठरेल. दिला तर दणकाच, मोडला तर मणकाच, बोललो तर एकदाच आणि झुकलो तर मुजराच, तोही फक्त शिवछत्रपतींनाच. राजे तुम्ही होता म्हणून दिसले मंदिरांना कळस आणि दारात तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि दिसली हिंदवी स्वराज्याची सकाळ. पैसा पुढच्या पिढींना देता येतो, पण शहाणपण देता येत नाही. तलवार देता येते, पण शौर्य देता येत नाही. म्हणूनच 400 वर्षात छत्रपती शिवाजी महाराज एकच झालेत. सोन्याची खाण तर अख्ख्या जगात सापडेल, परंतु माझ्या शिवरायांसारखा हिरा फक्त Maharashtra तच सापडला. रक्तांची नाती नसताना जे फक्त शिवरायांच्या नावावर एकत्र येतात त्यांनाच कट्टर शिवभक्त म्हणतात. सृष्टीच्या निर्मितीनंतर जगात सर्वात मोठ्या आश्चर्याचे आणि धाडसाचे सर्वश्रेष्ठ उदाहरण म्हणजे शिवराय. धाडस असं करावं जे जमणार नाही दुसऱ्या कुणाला, आणि इतिहास असा करावा की 33 कोटी देवांची फौज उभी राहील मुजऱ्याला. झुकला तो संपला असाच आमचा बाणा. लढून जिंकायचंच असेल तर फक्त जय शिवराय म्हणा.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शिवरायांची एक शिकवण आहे, राज्य छोटे का असेना पण स्वतःचं असावं. त्यामुळे स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, तरच जग तुमचा आदर करेल. सगळं जवळ असून मुघल हारत होते आणि काहीच जवळ नसताना मराठे जिंकत होते. कारण मुघल लढत होते महिन्याच्या पगारासाठी आणि मराठे लढत होते स्वराज्यासाठी. तुमचा संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलेला संघर्षच एवढा मोठा होता की जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे राहतील तोपर्यंत महाराज तुमच्या आमच्या सर्वांच्या काळजात जिवंतच राहतील. शिवकाळ हा Maharashtra तील पहिला असा काळ होता जिथे माणसं जगायला नाही तर स्वराज्यासाठी मरायला स्पर्धा करत होते. थकलेल्या हारलेल्या जीवाला नवीन ध्येय, जिद्द, प्रेरणा आणि 10 हत्तीचं बळ देणारं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पैज लागली होती जगातील सर्वात शक्तिशाली शब्द लिहायची. सगळे पुस्तक चाळत होते आणि मी छत्रपती लिहून मोकळा झालो. तुम्हाला पद नाही म्हणून नाराज होऊ नका. छत्रपती शिवरायांनी तुम्हाला जगातील सर्वोत्तम पद दिलंय, ते म्हणजे मावळा. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो Maharashtra होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. रायगड हा इतर लोकांसाठी फक्त किल्ला असू शकतो, पण आमच्या मराठी माणसांसाठी ते पवित्र मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज ना जगले धर्मासाठी ना स्वतःसाठी, जे काही केलं ते फक्त प्रजेसाठी. शिवाजी या नावाला कधी उलटं वाचलं आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो. जो आयुष्यभर रयतेसाठी स्वतःच्या जीवाशी खेळला तो छत्रपती शिवाजी. लहानपणापासून असे संस्कार मिळालेले आहेत की मंदिर आणि महाराज दिसले की आपोआपच मस्तक नतमस्तक होते. शिवकाळात आनंदात होती प्रजा, म्हणून सर्व म्हणते शिवबा आमचा जाणता राजा. स्वातंत्र्य एक वरदान आहे जे प्रत्येकाला प्राप्त करण्याचा अधिकार आहे. सगळ्यांच्या हाती तलवार असेल तरी इच्छाशक्तीच्या जोरावर स्वराज्य स्थापन करता येते. एखादे झाड ज्याला उंचीही नाही व जिवंत अस्तित्वही नाही, ते एवढे दयाळू आणि सहनशील आहे की ते दगड मारणाऱ्यालाही गोड फळ देते. तर मी राजा असल्याने वृक्षापेक्षा दयाळू आणि सहनशील का राहू नये? उभ्या आयुष्यात एकच ध्यास, असू द्या हातात भगवा आणि काळजात शिवबा. शत्रूची फौज कधीच मोजू नका, आपल्यातील फितूर किती आहे हे मोजा. जर छत्रपती शिवाजी महाराज अधिक काळ जगले असते तर इंग्रजांना भारताचा 10% भाग पण पाहता आला नसता. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला माहिती नाही, पण माझ्या शिवरायांचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांवरती 50 ज्वलंत आणि प्रेरणादायी विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी जय शिवराय नक्की लिहा.